पैसे घेऊन हा लांड्या तिकडे विकला गेला, तो विकला गेलाच. कोणत्या वेळेला विकला गेला? ज्या वेळेला माझा मुलगा हॉस्पिटलमध्ये होता. महेंद्र भानुशालीला तुम्ही निवडून दिल्यानंतर मी इथे जाहीर सभा आपल्यासाठी नक्की देईन, हे माझा शब्द आहे आपल्याला. आज आमचा महेंद्र उभा आहे आणि इथे अजून दोन लांडे उभे आहेत का एक लांड्या उभा आहे, दोन का एक, त्यातला एक तर गद्दार, म्हणजे हरामखोर शब्द हा पण कमी पडेल.
Raj Thackerayंचं मुंबई चांदिवलीमधील हे भाषण तुफान viral होतंय. Raj Thackeray भाषणामध्ये बोलताना बोलले, या लांड्याने मला धोका दिला, हा लांड्या गद्दार निघाला. या लांड्यासाठी आम्ही बाकीच्या व्यक्तींना मागे सोडलं आणि या लांड्याला मोठं पद दिलं. Raj Thackeray पुढे हेही म्हणाले, जेव्हा माझा मुलगा ॲडमिट होता तेव्हा हा लांड्या विकला गेला, मग अशा गद्दारांना माफ तरी कसं करायचं. सभेमध्ये Raj Thackerayने लांडेबद्दल तो किस्सा सांगितला ज्यावेळेस Raj Thackeray यांचा मुलगा अमित ठाकरे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते. सभेमध्ये पुढे Raj Thackeray हेही म्हणाले, काही दिवसांनी आपल्याला मुंबईमध्ये फक्त पन्नास टक्केच हिंदू पाहायला मिळतील. चांदिवली मतदारसंघातून दोन लांडे उभा आहेत, त्यामधील एक लांडा गद्दार आहे असं Raj Thackeray म्हणाले. अशा गद्दार लांड्या लोकांना जर तुम्ही निवडून दिलं तर हे लोक तुम्हाला चुना लावून जातील असं Raj Thackeray सभेत म्हणाले. तर चला पाहूया Raj Thackerayंचं मुंबई चांदिवलीमध्ये झालेले हे तुफान viral भाषण.
आपण सर्वजण इतक्या प्रचंड संख्येने इकडे आज हजर आहात, तर मला ह्या निवडणुकीच्या ह्याच्यात या जर तीन तीन सभा नसत्या तर मी आपल्याशी बराच वेळ मी इथे बोलू शकलो असतो. पण हा मुंबईचा सगळा झालेला विचका, त्यातला जो सगळा ट्रॅफिक, मी आत्ता पण कसा आलोय, म्हणजे ट्रॅफिकमधनं माझ्या महाराष्ट्र सैनिकांनी मला सोडवला म्हणून मी इथपर्यंत पोहोचलो. मला आता इथून भांडूपला जायचं आहे, भांडूपची सभा आटपून मला त्याच्यानंतर विक्रोळीला यायचं आहे, विक्रोळीची सभा आटपायची आहे. त्याच्यामुळे आपल्याला आपण मला समजून घ्याल अशी मी अपेक्षा आशा बाळगतो आपल्याकडे. मी एक दहा मिनिटात पंधरा मिनिटात मी इथून मला निघायचं आहे, कारण मला परत अजून ट्रॅफिक लागणार, मला अजून परत या सगळ्या गोष्टीत मला जावं लागणार. पण आमचा महेंद्र भानुशालीला तुम्ही निवडून दिल्यानंतर मी इथे जाहीर सभा आपल्यासाठी नक्की देईन, हे माझा शब्द आहे आपल्याला. इथे आज आमचा महेंद्र उभा आहे आणि इथे अजून दोन लांडे उभे आहेत, नाही का एक लांड्या उभा आहे, दोन का एक, त्यातला एक तर गद्दार.
हरामखोर शब्द हा पण कमी पडेल. या लोकांना काय नाही दिलं आम्ही. नगरसेवक झाले, महानगरपालिकेमध्ये स्टँडिंग कमिटीमध्ये बसले, चार चार वर्ष बसले, बाकीच्यांना संधी द्यायला पाहिजे म्हणून बाजूला केल्यावरती हा माणूस शिवसेनेकडे विकला गेला. आणि कोणत्या वेळेला विकला गेला? हे सहा नगरसेवक घेऊन विकला गेला ज्या वेळेला माझा मुलगा हॉस्पिटलमध्ये होता. मी त्या वेळेला त्या सगळ्या अख्ख्या गोष्टीतनं जात होतो आणि त्यावेळेला हा माणूस पैसे घेऊन हा लांड्या तिकडे विकला गेला, तो विकला गेलाच. मग त्यांनी आमदारकी दिली, मग हा आमदार झाला आणि त्याच्यानंतर दुसरीकडे विकला गेला. म्हणजे मला सांगा, इथून हा इथून तिथे विकला जातो, तिथून हा इथे विकला जातो, हे असले विकले जाणारी लोक तुम्हाला हवी आहेत? कोण विश्वास ठेवेल यांच्यावरती? बिल्डरांच्या खिशातली माणसं, सगळ्या गोष्टी पैशावर मोजायच्या, सगळ्या गोष्टी पैशावरती तोलायच्या आणि प्रचार काय करायचा? आमचा भानुशाली म्हणे अमराठी आहे. अरे marathi माणसासाठी झगडणारा अमराठी आहे, पण तो या महाराष्ट्रासाठी, marathi माणसासाठी त्याग करणारा कुठचाही अमराठी माणूस असू देत, माझ्यासाठी तो मराठीच आहे. ही असली नाराज माणसं ही उभी पण करता कामा नयेत तुम्ही. या मतदारसंघामध्ये जी जी माणसं तुमच्या ओळखीचे, परिचयाचे असतील, नातेवाईक असतील, त्यांना सगळ्यांना सांगा याचा इतिहास, या माणसाचा पूर्व इतिहास सगळ्यांना सांगा, हा काय प्रकारचा, काय लायकीचा माणूस आहे ते.
मी आज फक्त तुम्हाला आठवण करून द्यायसाठी म्हणून मी आज इथे उभा आहे. या गोष्टी विसरू नका. हे ज्याच्यात विकले गेले ते पैसे आता बाहेर काढतील, नक्की घ्या, पण या लोकांना जमीन दोस्त करा.
दिलीप
जे आले ते त्यांच्याकडनं गेलेच पाहिजेत, जे तुमच्यापर्यंत पोहोचलेच पाहिजेत.
दिलीप
एक माणसं कोणाच्या बापाची नाही, ती कोणाची होऊ शकत नाहीत. हे तुमचाही कधी केसाने गळा कापतील तुमचं तुम्हालाही कळणार नाही. आणि दुसरा कोण उमेदवार आहे? धन्यच. म्हणजे आज एक रिपोर्ट आलाय, त्या रिपोर्टमध्ये म्हणजे मला असं वाटतं की या मुंबईमधल्या प्रत्येक हिंदूंनी हा रिपोर्ट नीट वाचला पाहिजे, नीट लक्षात ठेवला पाहिजे की हा रिपोर्ट काय आहे. अत्यंत गंभीर रिपोर्ट आहे. आणि त्याच्यात त्यांनी असं दिलेलं आहे की मुंबईमध्ये बांगलादेशियांचं आणि म्यानमारमधनं आलेल्या रोहिंग्यांचं इतकं प्रमाण वाढतंय, इतकी लोक आतमध्ये येत आहेत आणि इतकं प्रमाण वाढतंय की पुढच्या दहा वर्षात मुंबईमध्ये हिंदूंचा टक्का हा पन्नास टक्क्याच्या खाली येईल. आणि हे सगळे नसीम खान बिसीम खान वाले आहेत ना, हे त्यांना पाठिंबा देतील, त्यांना कुरवाळतील, तुम्हाला नाही कुरवाळणार. कारण ज्या वेळेला देश आणि धर्म ही जेव्हा गोष्ट येते त्यावेळेला ते पहिल्यांदा धर्म निवडतात. वाढले इथे, पोचले इथे, खाल्लं इथलं, पण ज्यावेळेला धर्माचा विषय येतो त्यावेळेला बरोबर ते त्यांच्या त्यांच्या लोकांना साथ देत असतात. ही अशीच माणसं आहेत सगळी. आणि म्हणून इथे असलेल्या सर्व माझ्या हिंदू बांधवांनो, भगिनींनो, इथे तुम्ही तुम्ही जागृत राहिलं पाहिजेत. तुमच्या समोर आलेला एक केसाने गळा कापणार आहे आणि एक धर्माने गळा कापणार आहे. तुमच्या समोर हा जो माझा भानुशाली दिलेला आहे हा कडवा हिंदू आहे, कडवा marathi आहे.
Dilip लांडेंवरती हल्लाबोल केलेला आहे Raj Thackeray यांनी. जे
हा जो गेल्या पाच वर्षामध्ये जो सगळ्या महाराष्ट्रामध्ये जो गोंधळ झालेला आहे ना, कोणाचा पायपोस कोणाच्यात नाही, कोणी उठतंय, आज इकडे जा, उद्या तिकडे जा, या पक्षात त्या पक्षात जा. तुम्ही कोणासाठी उभे राहणार मग मतदानाला? उन्हातानामध्ये रांगेमध्ये उभं राहायचं तुम्ही मतदान करायला, आणि नंतर या लोकांनी वाटेल तसा तमाशा करायचा, वाटेल तसं विकलं जायचं. म्हणजे ही माणसं ज्यावेळेला आपल्या पक्षामध्ये होती त्यावेळेला तुम्ही आपल्या पक्षाला मतदान म्हणून केलं होतं, हे दुसऱ्या पक्षात गेले, विकले गेले, दुसऱ्या पक्षामध्ये गेले, त्याच्यानंतर त्या पक्षाला मतदान झालं, ते तिथून विकले गेले, दुसऱ्या पक्षामध्ये गेले. म्हणजे तुम्ही यांच्यासाठी काय फरफटत जायचं का? गुलाम आहात का यांचे? गेल्या पाच वर्षामध्ये या महाराष्ट्राचं संपूर्ण राजकीय व्याकरण बिघडलं. शिवसेना भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस राष्ट्रवादी पक्ष, लोकांनी काँग्रेस राष्ट्रवादी नको म्हणून शिवसेना भारतीय जनता पक्षाला मतदान केलं, शिवसेना भारतीय जनता पक्ष नको म्हणून काँग्रेस राष्ट्रवादीला लोकांनी मतदान केलं. आणि निवडणुका झाल्यावर झाल्यावर त्यातला एक शिवसेना नावाचा पक्ष उठतो आणि काँग्रेस बरोबर जाऊन बसतो, का मला स्वतःला मुख्यमंत्री करा, स्वतःच्या स्वार्थासाठी. मी काल माझ्या सभेमध्ये सांगितलं ना, माननीय बाळासाहेब ठाकरे यांची एक क्लिप आहे, मी इथे भानुशालीकडे देतो, देतो ती सगळ्यांना जरा पाठवा ती क्लिप आणि ती दाखवा जरा, माननीय बाळासाहेब काय म्हणाले होते ते. माननीय बाळासाहेब असं म्हणाले होते, माझ्या शिवसेनेची ज्या दिवशी काँग्रेस होताना दिसेल त्या दिवशी शिवसेना नावाचं दुकान बंद करून टाकीन मी. आणि उद्धव ठाकरेंनी काय केलं, ज्यांच्या विरोधामध्ये आजपर्यंत निवडणुका लढवल्या त्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या, त्यांच्या बाजूला जाऊन दुकान लावलं. काही बाळासाहेबांचे विचार, हिंदुत्वाचे विचार सगळं बाजूला, सगळ्या गोष्टी बाजूला, का मला मुख्यमंत्री करा, मला या गोष्टी पाहिजेत म्हणून मी वाटेल त्या गोष्टी करायला तयार आहे. मी लो ज्यांच्या विरोधामध्ये निवडणूक लढवली मी त्यांच्यासाठी पण मी त्यांच्याबरोबर पण जायला तयार आहे. या असल्या राजकारणाने भविष्यातल्या येणाऱ्या आपल्या सगळ्या पिढ्यांचा सत्यानाश होणार आहे. या चांदिवलीसाठी प्रामाणिकपणे जो काम करणार आहे, मला असं वाटतं त्याला तुम्ही निवडून देणं गरजेचं आहे. माझा विश्वास आहे माझ्या भानुशालीवरती, तो तुमच्यासाठी प्रामाणिकपणे काम करेल.